श्री स्वामी समर्थ. आजचे राशी भविष्य सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आज बारा राशींच्या नशिबात कोणत्या खास गोष्टी घडतील? आजचे कोणते निर्णय दिवस बदलू शकतील? तुमचे भाग्य आज सोबत करेल का? ग्रहयोग कोणत्या नवीन संधी घेऊन येत आहेत? आजचे संकेत काय सांगताहेत? चला तर मग सविस्तर जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, प्रेम जीवनात समजूत वाढेल. नोकरीच्या ठिकाणी कामाचे दडपण कमी होईल. हातून चांगले लिखाण होईल. मैत्रीतील आपुलकी वाढेल. जोडीदाराची समजूत काढावी लागेल. वारसा हक्काच्या कामातून लाभ होईल. धाडसाने कामे हाती घ्याल. सारासार विचार करण्यावर भर द्यावा. स्वतःला सिद्ध करण्याची संधी मिळेल. वेळेचे योग्य नियोजन करावे. वृषभ, कौटुंबिक खर्च आटोक्यात ठेवा. मेहनतीला मागे हटू नका. जोडीदाराच्या आरोग्याची काळजी घ्यावी. हातापायांच्या दुखण्याकडे दुर्लक्ष करू नका. कर्तव्यात कसूर करू नका. आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. आरोग्यविषयक समस्यांकडे दुर्लक्ष करू नका. मनातील संकोच दूर सारावा. अतिघाई बरी नाही. डोकेदुखीचा त्रास जाणवेल. मदतीचा हात सदैव पुढे कराल. मिथुन, फसवणुकीपासून सावध राहा. आर्थिक लाभाचा दिवस. पित्त विकाराचा त्रास वाढू शकतो. अनाठायी खर्च होऊ शकतात. मत्सराला बळी पडू नका. आरोग्यात सुधारणा होईल. मानसिक चंचलता जाणवेल. हाताखालील लोकांचे सहाय्य मिळेल. आपल्याच मर्जीने कामाचा भार उचलाल. उधारीचे व्यवहार शक्यतो टाळावे. भावंडांच्या समस्या जाणून घ्याव्यात. कर्क, क्षुल्लक गोष्टींची चिंता करत बसू नका. कौटुंबिक सौख्य वाढेल. बोलताना भान राखावे. स्वभावात काहीसा हट्टीपणा येईल. घरातील गोष्टींकडे अधिक लक्ष द्यावे. घरगुती प्रश्न चिघळू देऊ नका. चार चौघात तुमचे कौतुक केले जाईल. तुमचे ज्ञान उपयोगी पडेल. क्षुल्लक गोष्टी मनावर घेऊ नका. आर्थिक लाभ संभवतो. थोडे अधिक कष्ट घ्यावे लागतील. सिंह, जोडीदाराचे मत मान्य करावे लागेल. कौटुंबिक वातावरण चांगले राहील. उगाच शिस्तीचा बडगा करू नका. वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद मिळतील. अनावश्यक खर्च टाळावा. काही कामे रेंगाळून पडू शकतात. गप्पा गोष्टींमधून विनोद निर्मिती होऊ शकते. कलेतून चांगले मानधन मिळेल. कामाचा उरक वाढवावा लागेल. स्त्रियांशी मैत्री कराल. कन्या, जोडीदाराशी मन मोकळे करून पहावे. आपली वैचारिकता बदलून पहावी. कोणत्याही गोष्टीचे दडपण घेऊ नका. मनातील निराशा काढून टाकावी. कामाच्या ठिकाणी दिवस चांगला जाईल. कलेची योग्य दाद घेतली जाईल. सकारात्मक दृष्टिकोन ठेवावा लागेल. चिकाटी सोडून चालणार नाही. धार्मिक कामात मदत करावी. तूळ, विचार करण्यात अधिक वेळ वाया जाईल. भागीदारीतून चांगला लाभ संभवतो. स्वकर्तृत्वावर अधिक भर द्यावा. भावंडांची समजूत काढावी लागेल. काही गोष्टींचे चिंतन करावे लागेल. ठरवलेली कामे सुरळीत पार पडतील. हातातील काम पूर्ण होईल. भावंडांचे सौख्य लाभेल. दिवस खूप चांगला जाईल. वाहन वेगावर नियंत्रण ठेवा. वृश्चिक, तुमचे व्यक्तिमत्व प्रभावी ठरेल. वेळेचे भान ठेवावे. ज्ञानाचा सदुपयोग करता येईल. महत्त्वाची कागदपत्रे जपून ठेवा. जवळचे नातेवाईक भेटतील. विचारपूर्वक बोलावे लागेल. नवीन कामातून समाधान लाभेल. तुमच्या शब्दांना चांगली धार येईल. कामाच्या ठिकाणी दिवस आनंदात जाईल. घरगुती वातावरण चांगले राहील. धनो, शारीरिक स्वास्थ्याकडे लक्ष द्या. जवळच्या लोकांच्या भेटी घेता येतील. भागीदाराशी संबंध सुधारतील. लहरीपणाने वागू नका. कौटुंबिक वाद शांततेने हाताळा. धार्मिक कामात मन गुंतवावे. जमिनीच्या कामात अधिक लक्ष घालावे. जोडीदाराशी प्रेमालाप करता येईल. मनात गैरसमज आणू नका. कष्ट करूनच यश हातात पडेल. दिवस आपल्या आवडीप्रमाणे घालवाल. मकर, जोडीदाराचे मत जाणून घेण्याचा प्रयत्न करा. कौटुंबिक वादावर नियंत्रण ठेवावे. भावंडांची बाजू समजून घ्या. कर्ज प्रकरणे तूर्तास टाळावीत. जोडीदाराची प्राप्ती वाढेल. घराविषयी काही महत्त्वाच्या चर्चा कराल. नवीन कामाला चांगली सुरुवात होईल. नसते साहस अंगाशी येऊ शकते. आपल्या मनातील इच्छा पूर्ण होईल. आवडत्या व्यक्तीसोबत फिरायला जाल. कुंभ, फार विचार करण्यात वेळ वाया घालवू नका. अधिकाराचा गैरवापर टाळावा. वरिष्ठांची मर्जी सांभाळावी लागेल. मित्रांसोबत प्रवास कराल. घरात अधिक वेळ रमाल. काही बदल अनपेक्षितरित्या घडून येतील. नवीन सुरुवात करताना सावध राहा. जबाबदारीची जाणीव ठेवाल. कामानिमित्त प्रवास करावा लागू शकतो. व्यवहारात न्याय आणण्याचा प्रयत्न करा. मीन, काही कामांवर तुमच्या मनस्थितीचा परिणाम होऊ शकतो. नवीन आव्हानांना सामोरे जावे लागू शकते. आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. कष्ट अधिक व वेळ कमी अशी स्थिती राहील. जवळच्या प्रवासात अधिक सतर्क राहावे लागेल. घाईघाईने कोणतेही काम करू नका. नवीन लोकांच्यात मिसळून राहा. तुमच्या शब्दाला वजन प्राप्त होईल. बढतीसाठी प्रयत्न करावेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.